तर बघा, काय परिपत्रक कार्यालयाच्यात काय म्हटलं आहे. विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व विभाग, शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद सर्व शिक्षण निरीक्षक मुंबई. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2017नुसार पदभरती अंतर्गत याचिका क्रमांक 14718/2023 संतोष वसंत चव्हाण व इतर विरुद्ध महाराष्ट्र शासन व इतर प्रकरणे मान्य उच्च न्यायालय दिनांक 27 फेब्रुवारी 2025च्या आदेशानुसार कारवाई अनुसरण्याबाबत. उपरोक्त विषयाबाबत कळवण्यात येते की शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2017नुसार पदभरती अंतर्गत दिनांक 29/11/2023 व 30/11/2023 रोजी उमेदवारांची गुणवत्तेनुसार नियुक्तीसाठी शिफारस यादी प्रसिद्ध करण्यात आली होती. त्यानंतर याचिका क्रमांक 14798/2023मधील मान्य न्यायालयाने 5 डिसेंबर 2023 रोजीच्या आदेशान्वये उमेदवारांना नियुक्ती आदेश निर्गमित करू नये असे निर्देश प्राप्त झाले होते. सद्यस्थितीत मान्य न्यायालयाचे 27 फेब्रुवारी 2025 रोजीच्या आदेशान्वये उमेदवारांच्या नियुक्ती देण्यात आलेली स्थगिती उठवण्यात आली आहे. सदर सोबत मान्य न्यायालयाच्या आदेश परत संलग्न कृपया अवलोकन व्हावं. मान्य न्यायालयाच्या आदेशामध्ये नमूद केल्यानुसार सदर 332 उमेदवारांना मान्य न्यायालयाने याचिकातील निर्णयाच्या अधीन राहून नियुक्ती देण्याची कारवाई करावी. त्यानुसार नियुक्तीसाठी कागदपत्र पडताळणी यथनियम पात्र ठरलेल्या इतर उमेदवारांच्या नियुक्ती आदेशामध्ये शीर्षकात योग्य फॉन्ट आकारात आणि ठळक अक्षरात विशेषतः नमूद करावं की सदर नियुक्ती ही मान्य न्यायालयाने याचिका क्रमांक 14798/2023 व इतर संलग्न याचिकातील निर्णयाच्या अधीन राहून देण्यात येत आहे. तरी पवित्र पोर्टलवरील शिफारस यादीतील 332 उमेदवारांच्या नियुक्तीबाबत मान्य न्यायालयाचे उपरोक्त आदेशान्वये पुढील आवश्यक कारवाई तात्काळ करण्यात यावी. आपण केलेल्या कार्यवाहीबाबत या कार्यालयास अवगत करावं. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.